पाकिस्तान आणि सौदी अरेबिया या दोन देशांनी नुकताच एक मोठा करार केलाय, स्ट्रॅटेजिक म्युच्युअल डिफेन्स ॲग्रीमेंट म्हणजेच SMDA. या कराराचा उद्देश काय, तर कोणत्याही एका देशावर झालेला हल्ला हा दोन्ही देशांवर झालेला हल्ला मानला जाईल. ऐकायला हे धोकादायक वाटू शकतं, विशेषतः भारताच्या दृष्टीने, कारण पाकिस्तानने सौदी अरेबियाला आपल्याच बाजूने ओढून घेतलं तर. पण वस्तुस्थिती थोडी वेगळी आहे. चला तर मग सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका लाठी, news18 lokmat मध्ये आपलं स्वागत आहे. सगळ्यात आधी या कराराचा टायमिंग बघा. हा करार इस्रायलने कतारवर केलेल्या अभूतपूर्व हवाई हल्ल्याच्या काही दिवसांनीच झालाय. याचा अर्थ काय की सध्या अरब देशांचं प्रमुख लक्ष मध्य पूर्वेतल्या इस्रायलच्या आक्रमक भूमिकेकडे. सौदी अरेबियाला खरं तर आता संघर्ष कमी करायचेत, यमनचं युद्ध संपवायचंय, आयसिस सारख्या दहशतवादी संघटनांचं संकट आता नियंत्रणात असल्याच्या बातम्या येत आहेत, पण इस्रायल एकट्याने संपूर्ण क्षेत्रातील समीकरणं बदलतोय आणि याचं मोठं चिंतन रियादमध्ये सध्या सुरू आहे. आता ऐतिहासिक पार्श्वभूमी समजून घेऊयात. सौदी अरेबिया आणि पाकिस्तान यांचं नातं काही नवीन नाहीये, ते फार जुनं आहे. इस्लामिक जगतातील आघाडीचा देश म्हणून सौदी अरेबिया आणि अण्वस्त्रधारी इस्लामिक देश म्हणून पाकिस्तान असं त्यांची आधीपासूनच ओळख आहे. सौदीने दशकानुदशकं पाकिस्तानला अब्जावधी डॉलर्सच्या स्वरूपामध्ये आर्थिक मदत केली आहे. पाकिस्तानने देखील सौदीला सैनिक प्रशिक्षक, सैनिक आणि युद्धकाळातली लष्करी मदत दिली आहे. 2015 पासून माजी पाक आर्मी चीफ राहिल शरीफने इस्लामिक मिलिटरी काउंटर टेररिझम कोलिजनचं नेतृत्व केलं आणि 2018 मध्ये पाकिस्तानने आपली तटस्थ भूमिका मोडून सैनिक सौदी अरेबियामध्ये पाठवले यमनच्या युद्धासाठी. म्हणजे सौदीला हवं तेव्हा पाकिस्तान मदतीला धावून गेलाय. आता या सगळ्यांमध्ये पाकिस्तानचा काय फायदा आहे? पाकिस्तानचं गणित अगदी सरळ आणि सोपं आहे. त्यांची अर्थव्यवस्था ढासळलेली आहे. सौदीकडून आर्थिक मदत मिळत राहण्यासाठी हा करार त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. दुसरं म्हणजे सौदीच्या मदतीला उभं राहून पाकिस्तान आंतरराष्ट्रीय स्तरावर स्वतःची ताकद दाखवू पाहत आहे आणि अप्रत्यक्षपणे भारताविरुद्ध एक दबावाचं वातावरण तयार त्याला करायचं आहे. तर सौदीचं गणित जर आपण बघितलं तर त्यांना मध्य पूर्वेतील तणाव कमी करायचा आहे, पण त्याचवेळी इस्रायलने अरब जगतावर जे आक्रमक धोरण स्वीकारलंय त्याला तोल देण्यासाठी पाकिस्तानसारख्या देशाला बरोबर घेणं त्यांच्यासाठी उपयोगी पडतंय. पाकिस्तानकडून त्यांना आधीपासूनच सैनिक आणि संरक्षण मिळत आलंय, त्यामुळे हा करार म्हणजे आधीपासूनच असलेल्या नात्याला एक औपचारिक शिक्कामोर्तब करण्यासारखा आहे. आता या सगळ्यांमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे, भारतासाठी या कराराने किती धोका आहे? भारत आणि सौदी अरेबियाचं नातं हे पाकिस्तानसारखं जुनं नाही आहे, पण गेल्या दशकाभरामध्ये अतिशय झपाट्यानं वाढलंय. 2025मध्ये भारत सौदी दरम्यान संरक्षण सहकार्य वाढवण्यासाठी नवी मिनिस्ट्रियल कमिटी स्थापन झाली. दोन्ही देशांच्या सैन्यांमध्ये संयुक्त सराव देखील झाले. भारताने सौदी सैन्याला प्रशिक्षण देण्याची ऑफर देखील दिली आहे, जे पाकिस्तान दशकानुदशकं करत आलंय. आणि आणखी महत्त्वाचं म्हणजे भारत आणि सौदीचं आर्थिक नातं. भारत हा सौदी तेलाचा सर्वात मोठ्या ग्राहकांपैकी एक. अब्जावधी डॉलर्सचे गुंतवणूक प्रकल्प भारतामध्ये सुरू आहेत. काश्मीरसारख्या संवेदनशील विषयामध्ये सौदीने तटस्थता राखली आहे. उदाहरणार्थ 2025मध्ये ज्या पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर सौदीने दहशतवादाचा निषेध केला, पण पाकिस्तानने केलेल्या लॉबिंगनंतर भारताच्या ऑपरेशन सिंदूरवर त्यांनी काही टीका केली नाही. यावरून त्यांनी जी तटस्थ भूमिका घेतली ती स्पष्ट होतीये. राहिला अण्वस्त्रांचा प्रश्न. रॉयटर्स वृत्तसंस्थेच्या एका पत्रकाराने जेव्हा विचारणा केली पाकिस्तान सौदी अरेबियाला अण्वस्त्रांचं संरक्षण देईल का, तेव्हा सौदी अधिकाऱ्याने सांगितलं, करारामध्ये सर्व प्रकारच्या लष्करी सहकार्य असं नमूद केलंय, पण वास्तवामध्ये पाकिस्तान असं पाऊल उचलणार नाही, कारण त्यांचा अणु डिटरन्स भारतावर केंद्रित असल्याचं ते वारंवार सांगत आलेत. अमेरिकेच्या नाराजीचा धोका हा पाकिस्तान घेऊच शकत नाही. इस्लामिक बॉम्ब हा टॅग पाकिस्तान अनेक वर्ष टाळत आलाय, म्हणून सौदीला पाकिस्तानकडून अणुहत्यारं मिळणं किंवा संरक्षण मिळणं हे जवळपास अशक्य आहे. आता निष्कर्ष काय काढायचा, तर सौदी आणि पाकिस्तान हा जो करार आहे हा मुख्यत्वे मध्यपूर्वेच्या सुरक्षा समीकरणाचा करार आहे. इस्रायल, इराण, यमन या संदर्भातला. पाकिस्तानसाठी हा करार प्रतिष्ठेचा आणि आर्थिकदृष्ट्या उपयोगी पडणार आहे, पण भारतासाठी तो धोकादायक देखील नाहीये. सौदी अरेबियाला भारताचं आर्थिक, सामरिक आणि राजनैतिक महत्त्व माहिती आहे आणि म्हणूनच ते भारताविरुद्ध उघड भूमिका कधीच घेणार नाहीत. म्हणून हा करार चर्चेचा विषय नक्की आहे, पण भारतासाठी काळजीचा विषय नाहीये. तुमच्या मते सौदी पाकिस्तान करारामुळे भारताला खरंच काही धोका आहे का? तुम्हाला काय वाटतंय? भारत सौदी नातं पुढे आणखी मजबूत होईल का? तुमचं मत काय? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी पाहत रहा news18 lokmat.